जिल्ह्यात शांतता सुव्यवस्था राखता येत नसेल तर कलेक्टरने राजीनामा द्यावा, राष्ट्रविकास सेना पक्ष संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड यांची मागणी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विधानावर सांगली, कोल्हापूर, नाशिक अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात ख्रिस्ती समाजाकडून विरोध दर्शवला जात आहे. तसेच पडळकरांवर अशा प्रकारचे बेताल व समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. पडळकर यांनी तेढ निर्माण करणारे वक्तव्य केलं, त्या प्रकरणाच्या निषेधार्थ दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे समस्त ख्रिस्ती समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात अनेक समाज प्रतिनिधींनी आपली मते मांडली. यावेळी राष्ट्रविकास सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड समाजाला संबोधित असताना म्हणाले की, जिल्ह्यामध्ये पूर आला किंवा आपत्तीकालीन परिस्थिती आली तर त्याचं नियोजन कलेक्टरने करणं त्यांचं काम आहे. त्याचप्रमाणे आज ख्रिस्ती समाजावर पडळकर यांच्या अशा वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाज व त्यांच्या धर्मगुरूंवर दबाव निर्माण करण्याचं काम सुरू आहे. या जिल्ह्यातील समाजातील नागरिक सुरक्षित नसतील तर सर्वप्रथम या कलेक्टरने राजीनामा द्यावा असे सुधाकरजी गायकवाड म्हणाले. आणि जर या घटनेची सरकारला जराही लाज वाटली तर सरकारने पडळकरांचा राजीनामा घेऊन पडळकर आणि त्यांनी ज्या सभेत असं वक्तव्य केलं त्या आयोजकांवर व तिथे उपस्थित असणाऱ्या आजी माजी आमदार यांच्यावर देखील गुन्हे दाखल करावे अशी मागणी केली. चौथा स्तंभ मानला जाणाऱ्या मीडियाने दोन्ही बाजू तपासून बातमी प्रसारित करणं गरजेचं होतं. ज्याप्रमाणे पडळकरांचं बेताल वक्तव्य सर्वच न्यूज चॅनल, नॅशनल चॅनल यांनी वारंवार दाखवून लोकांची मानसिकता भडकवण्यात मदत केली, पण ख्रिस्ती धर्मगुरूंना सुद्धा मीडियाने याबाबत विचारणा करणं आणि मगच वरील घटनेच्या बातम्या प्रसारित करणं महत्त्वाचं होतं. या उलट पडळकरांचे बेताल वक्तव्य वारंवार दाखवलं गेलं, पण ख्रिस्ती समाजाचे प्रश्न, निवेदने, आंदोलने हे मात्र प्रसारमाध्यमांनी त्यांच्या क्षमतेने लावलेली नाहीत. नॅशनल न्यूज चॅनल्स तसेच डिजिटल मीडिया फक्त पेड न्यूज लावती की काय अशी चर्चा यावेळी नागरिकांमधून होत आहे.
हॅलो हॅलो, ट्रॅफिक पोलीस अधिकारी, पलीकडलं वाहन चालू करा, पलीकडलं पलीकडलं वाहन चालू करायचं, पलीकडलं पलीकडलं वाहन चालू करायचं. अजिबात गाडी इकडे येऊ देणार नाही, अजिबात गाडी.
माझं बोल ट्रॅफिक पोलीस अधिकाऱ्यांना जर माझी दखल घेतली, माझं बोलणं झाल्यानंतर मी गाडी आडवा येणार आहे. ट्रॅफिक तिकडून ट्रॅफिक तिकडून जा गेलं पाहिजे. माझं बोलणं झाल्यानंतर माझं बोलणं झाल्यानंतर मी गाडी चालवायची तर ट्रॅफिक पलीकडे गेलं तर बरं. हॅलो, ही लोक वाकडी वाट करून इकडे आलो तर मला कळलं की कलेक्टर ऑफिस पाशी लोक गोळा झाले. पूर आला, पूर आला ना पूर सांगली जिल्ह्यामध्ये, तर कलेक्टरनं त्याचं नियोजन करायचं. पूर आल्यावर तसा ख्रिश्चन समाजावर पूर आलेला आहे की कलेक्टरनं नियोजन करायचं होतं. तुम्ही पडळकरचं पडळकरचं तुम्ही राजीनामा मागायला आलाय, पडळकरवर गुन्हा दाखल करा म्हणाला आहे, पण पडळकरवर न गुन्हा दाखल करता कलेक्टरने राजीनामा दिला पाहिजे. कलेक्टरची मागणी केला की जिल्हा सुरक्षित ठेवायचं त्याचं काम आहे, जिल्ह्यामध्ये काय घडलं नाही पाहिजे त्याचं काम आहे. आणि ह्या गेंड्याच्या कातडीसारखा कलेक्टर पांघरून बसलाय ना, त्यांना राजीनामा दिला पाहिजे. मनाला जरा लाज वाटली तर. गरीब ख्रिश्चन समाज आहे, प्रत्येकाने बोलला ह्यो गाल मारला म्हणजे ह्यो गाला पुढे करते. कलेक्टरला बी माहित आहे, अधिकारी आहे तो, त्याला माहित आहे की समाज कसा आहे. पण गेंड्याच्या कातडीसारखा पांघरलेला अधिकाऱ्यांना कलेक्टरनं राजीनामा द्यावा, नाहीतर सांगली शांत ठेवून त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याचा राजीनामा मागावा. माझे दोन शब्द बोलणं करतोय आणि ट्रॅफिक अधिकाऱ्यांना सांगतोय, प्लीज तिकडून ट्रॅफिक वळवलं तर बरं साहेब.
हॅलो हॅलो, सगळ्यांनी बसून घ्या कृपया. एक मिनिट या, सर्वांनी शांत राहा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.